नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्र हो. एक प्रोफाईल तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आणि अशीच भरपूर प्रोफाईल जर तुम्हाला मोफत बघायची असतील तेही मोबाईल नंबरसह, तर आमच्या वेबसाईटवर अवश्य पहा. तर या मुलीचं नाव आहे अश्विनी, वय आहे एकोणीस वर्ष, पाच फूट दोन इंच उंची आहे, मराठा समाजाची ही वधू आहे, चौऱ्याण्णव कुळी मराठा, अविवाहित आहे, लग्न अजून झालेलं नाही, सडपातळ बांध्याची ही मुलगी आहे. फार काही गोरा कलर नाही किंवा फार काळीसावळी देखील नाही, मीडियम कलर मुलीचा आहे आणि एक असा जीवनसाथी त्यांना हवा आहे जो अनुरूप असेल. वेबसाईटवर देखील अशीच भरपूर स्थळं आहेत, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि चला यांचं डिटेल अजून बघूया. नाशिकचा पत्ता याने दिलेला आहे. बारावीपर्यंत शिक्षण त्यांचं झालेलं आहे. वडील जॉब करतात, आई गृहिणी आहे, एक भाऊ आहे, एक बहीण आहे. एकंदरीत घरातले सर्वजण आहेत आणि जॉब करणारे वडील आहेत. फॅमिली एकंदरीत चांगली आहे. लग्नानंतर देखील मुलीला श शिकायची इच्छा आहे, कारण त्यांना असं वाटतं की शिक्षण माझं अर्धवट राहिलेलं आहे. मी सिम्पल मुलगी आहे असं त्याने सांगितले. नाशिकला मी राहिलेली आहे, मोठी झालेली आहे आणि माझं एज्युकेशन मला लग्नानंतर कंप्लीट करायचं आहे अशी माझी इच्छा आहे. मी कुकिंग एन्जॉय करते आणि मी चांगली होममेकरसुद्धा आहे. मला मराठा मराठा समाजाची आहे, पाच फूट चार इंच उंची आहे आणि पंचवीसपर्यंतचा वय असणारा मुलगा त्यांना लग्नासाठी चालेल.